आपणा शिवनेरीची श्रीमंती, रायगडाची भव्यता, पुरंदरची दिव्यता, सिंहगडाची शौर्यता आणि सह्याद्रीची उंची लाभो, हीच शिवचरणी प्रार्थना. आई तुळजाभवानी आपणास उदंड आयुष्य देवो. तुमची प्रगती, तुमची बुद्धी, तुमचं यश, तुमची कीर्ती वृद्धिंगत होत जावो. सुख समृद्धीची बहार तुमच्या आयुष्यात कायम येत राहो. दमदार आमदार माननीय राहुल ढिकले यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक भारतीय जनता पार्टीचे मंडळ अध्यक्ष शांताराम घंटे, सचिन हांडगे, बापू सातपुते, राहुल कोथमिरे, योगेश कपिले, राजेश आढाव, विशाल पवार, राम डोबे, किरण पगारे, निवृत्ती भोर आणि संतोष क्षीरसागर. तसेच भारतीय जनता पार्टी नाशिक रोड मंडळ. नाशिकमध्ये संघर्ष योद्धा जरांगे पाटील यांच्या आरक्षण मराठा आरक्षण शांतता रॅलीचा समारोप होणार असल्यानं नाशिककरांच्या वतीनं जय्यत तयारी करण्यात आली होती. नाशिक जिल्ह्यासह परराज्यातून मोठ्या प्रमाणात आलेल्या मराठा समाज बांधवांसाठी तपोवन येथे जेवण आणि पाण्याची व्यवस्था करण्यात आली होती. तसेच ठिकठिकाणी जरांगे पाटील यांच्या स्वागताचे फलक आणि भगवे झेंडे लावून शहर भगवेमय करण्यात आले होते. दुपारी दोन वाजता शांतता रॅलीला तपोवन येथून सुरुवात करण्यात आली. यावेळी जरांगे पाटील यांच्या समर्थनार्थ आणि छगन भुजबळ यांच्या विरोधात मराठा समाज बांधवांनी मोठ्या प्रमाणात घोषणाबाजी केली. मराठा आरक्षणासाठी जरांगे पाटील यांनी महाराष्ट्रामध्ये शांतता रॅली काढली होती. या रॅलीचा समारोप नाशिकमध्ये होणार असल्यानं विद्यार्थ्यांची कुठलीही गैरसोय होऊ नये यासाठी शिक्षण विभागानं शाळा महाविद्यालयांना सुट्टी जाहीर केली होती. पंचवटी परिसरातील तपोवन येथून या शांतता रॅलीची सुरुवात होऊन पुढे छत्रपती संभाजीनगर नाका, आडगाव नाका, काट्या मारुती चौक, सेवाकुंज, निमाणी, पंचवटी कारंजा, मालेगाव स्टँड, रविवार कारंजा, रेडक्रॉस सिग्नल, मेहेर मार्गे जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर आलेल्या असलेल्या सीबीएस चौकामध्ये या रॅलीचा समारोप सभा घेऊन करण्यात आला. दरम्यान कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस प्रशासनानं चोख बंदोबस्त ठेवला होता. तसेच शांतता रॅलीच्या मार्गावर वाहतुकीला बंदी घालण्यात आली होती.